नमस्कार मित्रांनो, संघर्ष टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला अद्भुत रहस्य दाखविणार आहोत, अद्भुत चमत्कार दाखविणार आहोत. आपण आलेलो आहोत यवतमाळ जिल्ह्यातील रुई तलाव येथे आणि इथे साक्षात अग्नीमध्ये अग्नीमध्ये प्रवेश करणार आहेत परमपूज्य श्री केशव बाबा महाराज, मरसू तांडा, रुई तांडा, रुई तलाव, मरसू तांडा येथील पोलीस पाटील साहेब.
मरसूळ तलाव
आपले नाव काय साहेब?
किशोर लोबा चव्हाण.
किशोर चव्हाण. किशोर चव्हाण साहेब पोलीस पाटील आहेत. सर, हे कधीपासून सुरू आहे ते एवढं हे
आज ही लगभग जवळपास तीस पस्तीस वर्षापासून परंपरा चालूच आहे.
परंपरा?
हो, हा जन्माचा जन्माष्टमीच्या निमित्तानं.
खास जन्माष्टमीच्या निमित्ताने
हो, ब्रह्मचारी आहे.
बाबा ब्रह्मचारी आहेत का? का बरं?
त्यांना ते ज्यावेळेस शिक्षण चालू होतं तेव्हापासूनच त्यांना ते भक्तीचा मार्ग निवडलेला आहे.
हां,
तिथूनच वैराटपणा त्याच्यात आलेला आहे. आणि ही प्रथा त्यानं आपल्या वावरातून सुरुवात केली एकट्यानं.
हो, हां
हा, अशी भट्टी त्यानं हे हे लावली, धुनी म्हणतात त्याला.
हां,
ती वावरात पहिले स्टार्ट त्यानं तिथं केली होती, एकट्यानंच केली होती वावरात.
वावरात, हां
मग ते पाहून आम्ही त्यांना इथं म्हणजे हे ठिकाण धरला.
हां.
त्यानंतर मग इथून परंपरा सुरुवात झाली.
इथे हजारो भाविक येतात इथे
हजारो भाविक म्हणजे अख्खा गावामध्ये मावत नाही एवढी पब्लिक येते.
ते कवा जेवते कवा काय करते त्याचा काय नियम सांगता येत नाही.
अजूनही.
हा, आज तुमच्या देखत आंघोळ करून राहिला, आम्हाला कधीच आंघोळ करताना दिसत नाही.
हो, दिसत नाही. सर्व बघण्यासाठी आपण बघू शकता ही गर्दी, हा सर्व पेंडॉल, खूप लाखो भाविक इथे हे बघण्यासाठी, अग्नितांडव बघण्यासाठी येतात. आणि तुम्ही बघू शकता इथे भरपूर पब्लिक जमलेली आहेत. आणि इथेच इथेच बघू शकता इकडे इथे फुल ठेवण्यात आलेले आहेत प्रवेश करण्यासाठी. आणि इकडे आहेत, हे बघू शकता तुम्ही, इकडे अग्नितांडव करणार आहेत. एकदम गरम, एकदम गरम आहेत. पाच सहा दिवसापासून कंटिन्यू इथे आग सुरू आहेत आणि इथे थांब थांबता येत नाही एवढी मोठी आग आहेत. आणि येथूनच येथूनच परमपूज्य श्री बाबा प्रवेश करणार आहेत. येथूनच बाबा ब्रह्मचारी आहेत, ऐंशी वर्षाचे बाबा आहेत, ब्रह्मचारी आहेत, ऐंशी वर्षाचे बाबा ब्रह्मचारी आहेत. आणि हे बघण्यासाठी लाखो भाविक इथे पाहण्यासाठी इथे येतात, दर्शन घेण्यासाठी, बाबांचे दर्शन घेण्यासाठी. आज जन्माष्टमीच्या निमित्ताने बाबा हे अग्निप्रवेश करणार आहेत. इथे तुम्ही बघू शकता आता बाबांची तयारी सुरू आहे. मी मी आपल्याला दाखविणार आहोत बाबाचे अग्नितांडव कसं करणार आहेत. इथून येणार आहेत आणि इथून इकडे जाणार आहे आणि इकडून अजून पुन्हा प्रवेश करणार आहे म्हणे. म्हणून आपण हेच दाखविण्यासाठी आपल्याला येथे रुई तलाव, दिग्रस तालुक्यातील रुई तलाव, यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस तालुक्यातील रुई तलाव आणि मरसू तांडा या गावात आलेलो आहोत. एकदम भयानक अग्निप्रवेश होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
केशवदास महाराज की जय.
घ्या लार्वा. हा आता आता घ्या, आतो आतो.